नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी aarti Jadhav विद्याधन चॅनलवर तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आजचा हा व्हिडिओ त्या लाडकी बहिणींसाठी आहे ज्या विधवा आहेत किंवा एकल आहेत किंवा घटस्फोटित आहेत, त्यांची eKYC कशी करावी या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आपला असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा हा व्हिडिओ विधवा, एकल, घटस्फोटित महिलांची KYC याच्यावरती असणार आहे. KYC करण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण eKYC याच्यावरती जायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थीचा आधार क्रमांक इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल झाल्यानंतर मी सहमत आहे येथे टिक करून OTP पाठवा येथे टिक करायचं आहे. अशाप्रमाणे OTP आधार लिंक मोबाईलला क्रमांकावरती पाठवला जाणार आहे. तो OTP इथे तुम्हाला टाकून सबमिट करा येथे टिक करून घ्यायचं आहे. महिलेचा OTP टाकून झाल्यानंतर इथे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक आहे. अशा प्रकारे महिलेचा OTP हा एक पार्ट आहे आणि पतीचा OTP हा दुसरा पार्ट आहे. अशा प्रकारे हाफ KYC झाल्यानंतर तुम्हाला महिलेचा आधार कार्ड, महिलेचा घटस्फोटित असल्यास घटस्फोटाचा आदेश, वडील नसल्यास वडिलांचा मृत्यूचा दाखला हे घेऊन तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे आता जमा करायचा आहे. गव्हर्नमेंटचे अपडेट येण्यापूर्वी किंवा GR येण्यापूर्वी बऱ्याच महिलांनी स्वतःचा KYC करण्याचा प्रयत्न केला. त्या ekal mahila असतील, विधवा महिला असतील किंवा घटस्फोटित असतील, त्यांनी लाभार्थी आधार क्रमांक इथे टाकल्यानंतर त्यांना कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी सहमत आहे OTP पाठवा. त्यांनी याआधी जर KYC केली असेल, हाफ KYC, तर त्यांना याप्रमाणे स्क्रीन दिसणार आहे. जर त्यांनी केली नसेल तर त्यांना OTP येणार आहे. तो OTP इथे तुम्हाला टाईप करून सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे त्यांनी हाफ KYC पूर्ण करायची आहे. महाराष्ट्र शासनाचा 18 नोव्हेंबर 2025 रोजी असा 3 पानी GR आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागतर्फे 18 नोव्हेंबर 2025 रोजी असा 3 पानांचा GR आलेला आहे.
या GRमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मुदतवाढ करून ही 31 डिसेंबर 2025पर्यंत केलेली आहे. तसेच या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यानंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025पर्यंत जमा करण्यात यावी. महिलेने डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकांकडे जमा केले, दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांचे eKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचेमार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. असा हा GR Maharashtra शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अशा प्रकारे योजनेचा बिना अडथळा लाभ घेण्यासाठी KYC लवकरात लवकर पूर्ण करावे. तसेच ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजली आहे अशी आशा करते. अधिक अपडेट्स आणि मार्गदर्शनासाठी विद्याधन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी aarti Jadhav, भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.